बारीक मासं का काय काय कळत नाही.
बारीक
अयो हा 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 वाढला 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 वाढला.
दो एक मोठी होती, एक मोठी होती, एक मोठी होती.
बारीक आहे होती. घे हा, टाका आता आता टाका. वाढा. हा दोन डायरेक्ट काम पच्चीस काम पच्चीस. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे सात झालेत आणि आपण निघालोय फिशिंगसाठी डॅमवरती. आपल्यासोबत भावना नाही तर काल आपण गेलो होतो मित्रांनो खाद्य टाकायला आणि जिथे आपण खाद्य टाकलं होतं तिथे जबरदस्त मंडळी बसली होती फिशिंगसाठी. आणि जबरदस्त म्हणजे मित्रांनो एक दीड किलोचे चिलापी मासे लागत होते. तर चला आज आपला काय खेळ होतो मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण कालचा व्हिडिओ छोटासा बनवला आहे, नसेल पाहिला तर नक्की पहा. तर आपण निघूयात, चहा घेऊयात आणि मित्रांनो भावना नाही येतात, तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, फायनली पोहोचलोय जागेवरती आणि भावना गेलेत पुढे. चला बघू आज काय शिकार होते ते.
बघ बरं, म्हणून तुला म्हणलं होतं पीठ.
हा पीठ ना. हो मित्रांनो, तिथं दगड आहे ना समोर, तिथे नानांनी गांडूळ टाकलेत थोडेसे आणि आता तिथं आपण डबल हुक गळे आपल्याकडं, म्हणजे दोन गळ लावलेत, टाकणार आहे तिथं. तिथं चिलाप्या मस्त जमा होत्यात. बघू आता. बघ आयशा बारीक आहे साईज पण मस्त आहे. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, व्हिडिओ शूट नाही केला आपण, पण मस्त चिलापी लागलेत आपल्याला. चार पाच बारखाली आणि एक आणि जबरदस्त ऊन झालाय मित्रांनो. अकरा वाजायला आले तर आपण आलोय सात साडेसात वाजता इथं पोहोचलो होतो. आणि आले आले आपल्याला एक मोठी लागली होती आणि नंतर बाईटच नव्हतं देत. तर नानांनी इथं टाकून बघितलं तर इथं लागायला लागले. हो का लागले मस्त.
फर्स्ट मित्रांनो डायरेक्ट एकदम दोन गळत ना, एकायला डायरेक्ट दोन, अरे गे जाईल एकदम डायरेक्ट दोन लागले होते. बघा मस्त चिलापी सगळे गेले का काय तिकडे? हा वाढला बरं का, वाढला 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 <laughs> मस्त. मी फक्त मित्रांनो पिशवीमध्ये टाकायले, वरती नानाने टाकले, वरती मी फक्त पिशवीमध्ये टाकणार. मस्त साईज बारीक आहे मित्रांनो, पण मासे टाका आता, आता टाका वडा. हा दोन डायरेक्ट काम पच्चास, काम पच्चास डायरेक्ट. थांबा डायरेक्ट दोन बघा मित्रांनो, काम पच्चास केलंय नानांनी. चॅलेंज तर नानांनी कंप्लीट केलंय. दोन एकदम डायरेक्ट पकडले.
आता चांगल्या साईज तरी
हा आताची मोठी साईज आहे मस्त.
हे बघ ते दोन दोन लागत डायरेक्ट.
मी म्हणलेले ना मी येसपर्यंत
जाईल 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 जाईल.
घे ना
थांबा टाका पिशवीमध्ये. आता पोतडी भरणार हा का.
इथे खाली बस बघ आता म्हणजे मजा.
हम्म चिलापीचा पिल्लू, चिलापीचा पिल्लू होता हा बघ दोन काम पचड आहे दोन. दाखवा वर करा. डायरेक्ट दोन लागले मस्त. मासे बारीकच मित्रांनो, चिलापी मासे पण पकडायची मजा वेगळी आहे. मंडळी आपण आहे ना ह्या दगडावरही टाकत होतो. आता ह्या गवतामध्ये ना जास्त आलेत चिलापी मासे. आपण तिकडं पण खाद्य टाकले आता, म्हणजे गांडुळाचे तुकडे करून. आता बघू तिकडं काय खेळ होतोय ते. आता गावाला खाद्य लावायला लागलेत, गांडूळ जमा झालेत मस्त. वाढला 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 रे, वाढला होता हे.
हं, टाका. ओके मध्ये
असं वडी द्या खाली. असं असं
आता आता बघा हा तिथे. हा हायत हायत त्या कोरला.
आहे तिथं नाही घ्यायचं.
होय मोठे ते काय पिल्लू आहे हो ते.
पिल्लू.
दुसरी पण होती वाटतं रे.
मित्रांनो बारीक रिलीज करू. <laughs> मोठे असते नसते गेले. हालू नको.
हा, तिथंच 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 तिथंच.
हा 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 वाढला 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 वाढला.
दो एक मोठी होती, एक मोठी होती, एक मोठी होती.
बारीक आहे होती. घ्यायची का?
हा धर.
एक थांब.
टाक पिशवी म्हणजे तिकडेच टाका ना ना का. तर चला मंडळी, फायनली आपण पॅचअप केलाय. आता निघणार आहे घरी, भूक लागली, आपण लवकर आलो होतो. आता आपल्याला किती मासे भेटले तुम्हाला दाखवतो. उचली होत खाली होत. आणि साईज पण मित्रांनो, एका मासे साईज बघा मस्त. किती भेटलेत याची साईज बघा मस्त. एक दोन चार सहा आठ दहा बारा चौदा पंधरा. मंडळी बघा आपल्याला पंधरा चिलापी भेटलेत. आणि मित्रांनो मजा आली बरीचशी आपल्याला. आणि आपण सकाळी आल्यावर ते आपल्याला जास्त नव्हते भेटले. नंतर जेव्हा दिदी आली तेव्हा आपल्याला बरेचसे म्हणजे डबल डबल डायरेक्ट हुक होत होते. टाक पटापट चल. साईज बघा मित्रांनो, मस्त मोठी साईज भेटली एक. आल्या आल्या पहिल्यांदा सगळ्यात मोठी भेटलेली. नंतर नानांनी लालच देऊन सगळे मासे पकडलेत मस्त. तर मित्रांनो फायनली आपण आता घरी निघालोय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.